नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
प्रश्न विचारले तर कोणत्याही मुलाला त्याचे उत्तर देता आले नाही. पण बाहेर वर्गाबाहेर बसलेले बाबासाहेब हात वरती करत आणि म्हणत, साहेब मी देऊ का उत्तर, साहेब मी देऊ का उत्तर. त्यावेळेस इंग्रज अधिकाऱ्यांनी त्या वर्गातल्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना सांगितले, बघा तुमच्या शाळेची लाज आज त्या बाहेर बसलेल्या विद्यार्थ्याने राखली आहे. त्यावेळेस इंग्रज अधिकारी बाबासाहेबांजवळ आले आणि त्यांनी बाबासाहेबांना विचारले, बाळा तुझं नाव काय? त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, साहेब मला भीमा म्हणतात, माझं नाव भीमराव रामजी आंबेडकर. बा इंग्रज अधिकाऱ्यांनी पुन्हा बाबासाहेबांना प्रश्न विचारला, सांग बाळा या पृथ्वीवरील सर्वात लांबचा ग्रह कोणता? त्यावेळेस पाणी आले, त्यांनी खाली मान घातली आणि वर्गाच्या कोपऱ्यामध्ये तो पाण्याचा माठ ठेवलेला होता, त्याच्याकडे बोट दाखवून म्हणाले, साहेब मला माहीत नाही, माझ्यासाठी सर्वात जो लांबचा ग्रह आहे तो त्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा माठ आहे, त्याला मी हात लावू शकत नाही, त्याच्यातलं पाणी मी पिऊ शकत नाही. बघा हिंमत आहे का? तरी तुम्ही शिक्षणाकडे दुर्लक्ष करतात. त्यावेळेस म्हणजे त्यांनी किती त्यांनी सरकारी दिव्यांवर अभ्यास केला, त्यांच्याकडे लाईट नव्हती, किती कठीण प्रसंग होता.
आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय व्यासपीठ, समाजाचे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, ज्यांनी पंधराव्या शतकामध्ये या समाजाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय याची त्यांनी एक मार्ग दिला. ऐसा चाहू राजमय जहां मिले सबन को अन्न, छोट बडो सब सब बसे, गुरु रविदास रहे प्रसन्न. असं हे आमचे मार्गदाता. त्याचप्रमाणे आरक्षणाचे जनक कोल्हापूरचे राजे छत्रपती शाहूजी महाराज, ज्यांनी शंभर वर्षापूर्वी जो आरक्षणाचा जो काय चाललेला आहे आज गुंता या देशामध्ये, तर आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांनी आज शंभर वर्षापूर्वी या समाजाला, तमाम बहुजन समाजाला आरक्षण मिळवून दिलं. प्रायमरी शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत दिलं पाहिजे हे त्यांनी सर्वप्रथम ठरवलं. आणि आपल्या पाल जे मुलं विद्यार्थी शिकतात आणि त्यांच्या पालकांना ताकीद दिली, जर का तुम्ही आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाही तर तुम्हाला रोज रोजच्या प्रमाणे एक रुपया दंड पडेल. असे शैक्षणिक क्रांतीचे आमचे, त्यानंतर शैक्षणिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी आजपासून दीडशे वर्षापूर्व पूर्वी या शिक्षणाला पायाभरणी त्यांनी रोवली.
मी मधुकर धोंडीबा जातोडे, संत गुरु रविदास सेवा संघाचा संयोजक या नात्याने मी विद आज गुणवंत गौरव समारंभ आयोजित केलेला होता. त्या संदर्भाने आम्ही कमीत कमी साठ मुलांना इथं आमंत्रित केलेले होते. त्याबरोबर पालकांनाही आम्ही आमंत्रित केले आणि हा कार्यक्रम व्यवस्थित घेण्याचे ठरवले.
या कार्यक्रमासाठी
तरी या कार्यक्रमासाठी कमीत कमी तीस ते पस पस्तीस विद्यार्थी इथं हजर होते. त्यांचा आम्ही वही, रजिस्टर, पेन, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन सेवा सत्कार के केलेला आहे. तरी माझे सर्व सहकारी यांनी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी धन्यवाद.
कार्य
आपलं नाव सर?
मधुकर धोंडीबा जातोडे.
अ, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे कोण होते आणि हा कार्यक्रम किती वर्षापासून सुरू आहे?
हा का हा कार्यक्रम आम्ही जवळपास दोन वर्षापासून सुरुवात केलेली आहे या संदर्भामध्ये आणि या कार्यक्रमाचे एक अध्यक्ष आम्ही या कार्यक्रमासाठी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते श्री नारायणजी बनसवाल यांना आयोजित केलेले होते. तसेच दक्षता समितीचे माननीय लता जाधव मॅडम आणि त्यांचे सहकारी यांना पण आमंत्रित केले. त्यांचाही आम्ही गौरव केला आणि त्यांचं वक्तव्य इथं वक्ते म्हणून आयोजित केले होते. त्यांनी इथं वक्ता म्हणून इथं सर्वांसमोर दोन शब्द सांगितले.
पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम अ, म्हणजे आयोजित केला जाईल.
हो, पुढच्या वर्षी पण आम्ही हा कार्यक्रम आयोजित करू आणि याच्यापेक्षा चांगला करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आजचा हा कार्यक्रम संत गुरु रविदास सेवा संघातर्फे आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील, शहरातील समाज बांधव आणि जे जे विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झाले अशा विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि आज या कार्यक्रमामध्ये एक प्रकारे विद्यार्थ्यांना मी हा संदेश दिला की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो जो प्राशल तो तो गुरगुरायला लागेल आणि जो पण आपण शिकणार नाही तोपर्यंत आपण समाजाचे प्रश्न मांडू शकत नाही. आणि समाजाचा विकास तेव्हाच होईल जेव्हा तो समाज, त्या समाजातील मुलं, पालक हे शिक्षित होतील. आणि जो पण जो शिकला त्याचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. आणि शिक्षण म्हणजे एक प्रकारे अंधारातून उजेडाकडे नेणारा एक मार्ग आहे. आणि हजारो वर्ष वर्षापासून आपला हा समाज शिक्षण नसल्यामुळं, शिक्षणा शिक्षण नाकारल्यामुळं, या व्यवस्थेने शिक्षण नाकारल्यामुळं हा मागास राहिला. आणि आज हळूहळू का असो त्यांच्यामध्ये एक जागरूकता निर्माण होत आहे. शिक्षण घेतल्यामुळे समाज समाज हा प्रत्येक स्तरावर आज विकास करत आहे. आर्थिक स्तर क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आज समाजाचा काही प्रमाणात आणि असो आज विकास होत आहे. आणि मी माझं एवढंच म्हणणं असं की पालकांना अशी माझी विनंती आहे की तुम्ही आपल्या मुलांना शिकवा, चांगल्या प्रकारे शिकवा, त्यांच्यावर संस्कार करा आणि चांगल्या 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 उच्च शिक्षणाकडे त्यांना वळवा. त्यांना मेडिकल, इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक अशा विविध शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. दोन शब्द बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम नमस्कार. जय रोहिदास, जय भीम. माझं नाव सौ वर्षा संतोष गोरे, राहणार वजीरखेडा. सध्या मी इथं औरंगाबादमध्ये राहते. मी एक शिक्षिका आहे. तर मी फक्त एवढं दोन शब्द सांगू इच्छिते की आमचा जो चर्मकार समाज आहे असाच पुढे जात राहो आणि अशीच प्रगती करत राहो. या आधी जी संधी आम्हाला भेटली नाही त्या संधी आता आम्हाला उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या संधीचा आम्ही स्वतः तर फायदा घेऊच आणि आमचं जे येणारं भविष्य आहे, जे विद्यार्थी आहे त्यांना सुद्धा या संद या संधीचा लाभ करून देऊ अशी मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते.
हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश काय नेमका?
हा कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपला समाज जागृत व्हावा. जो झोपलेला समाज आहे तो आम्हाला जागृत करायचा आहे. सगळेजण खूप शिकलेले आहेत समाजात, असं नाही की शिकलेले नाही, भरपूर शिकलेले लोक आहेत, भरपूर लोक मोठ्या पोस्टवर पण काम करत आहे, पण ते अजून जागृत झालेले नाहीये. तर समाजाला मी हे सांगू इच्छिते की त्यांनी जागृत व्हावं आणि जे मागे आहेत त्यांनाही पुढे न्यावं. स्वतः तर पुढे गेलेले आहे, पण जे लोक मागे आहेत त्यांनाही आपल्या सोबत घेऊन पुढे चला.
ज्यांनी विशेष योगदान दिलेले आहे त्यांचे संत रविदास गुरु सेवा संघातर्फे विशेष विशेष आभार.